आत्ता आपण आहोत मंडल अधिकारी कार्यालय निमगाव सावा येथे. इथे येण्यामागचे कारण हे वेगळे आहे. या कार्यालयाबाबत अनेक नागरिकांच्या तक्रारी होत्या, त्यातीलच एक तक्रारदार आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत त्यांची तक्रार नेमकी काय आहे. काका नमस्कार, मला तुमचं पहिल्यांदा नाव सांगाल आणि तुम्ही कुठून आलात?
मी महेंद्र साधू गुंजाळ, आळे प्रॉपर राहणार, आळे आगरमाळा.
तुमची तक्रार काय आहे?
तक्रारदार आम्ही अशी तक्रार करतो की आम्ही इथं जमिनीचं आमच्या बारक्या भावानी जमीन विकलेली आहे. सदर जमिनीची नोंद होऊ नये म्हणून आम्ही 2 वेळा अर्ज दिलेले आहे इथं. तरी ठुबे भाऊसाहेबांनी निमगा आपले बोरी बुद्रुक इथे तलाट्याला पोच दिलेले की यांची नोंद करून घ्यावं आणि आम्ही तक्रारदारांनी अर्ज मागे घेतला आहे असं त्यांचं म्हणणे, पण आम्ही कुठं त्यांचा अर्ज एकही मागे घेतला नाही, उलट 2 अर्ज यांना दिलेले.
हा विषय कधीचा आहे?
आता 3 तारखेला आम्हाला परत लेटर दिलेले आहे आणि त्यांनी नोंद व्हावं म्हणून तिकडे.
तुमच्यासोबत ह्या काकी आणि हे काका आहेत, त्यांचे काय नातेसंबंध आहे तुमचे?
हे आमची सगळ्यात मोठी बहीण आणि त्या मोठी बहिणी हा आमच्या भावांमध्ये मोठा भाऊ.
काकी तुम्ही काय सांगाल?
यांनी म्हणजे त्यांना त्याला विकायचं होतं ना, त्यांनी या दोघा भावांना विचारायचं होतं ना. डायरेक्ट तिराईत माणसाला दिले त्यांनी पिंगळ्यांच्या. यांनी दोघांनी घेताय का नाही आधी पहिलं घरातल्या घरात विचारायला पाहिजे नव्हतं ना. आणि शिवाय एवढं करूनही बी त्यांनी पहिले वावरं हे करून घेतल्यात ना, नाव करून घेतल्यात, हक्क सोड केला तर मला त्यांनी विचारलं सुद्धा नाही. त्यावेळेला तिघांनी पण तसंच केलेलं आहे.
त्यामुळे तुमची नोंद झाली ना, याचे मला कारण सांगा.
हे चुकलं, हे माझ्याकडून चुकलेलं आहे, हे माझ्याकडून अनावधाने लिहिलेलं आहे शब्द.
नाही, मला मान्य नाही. हे एक माहीत नाही.
सर, परंतु तुम्ही एक
अनावधान तुम्ही एवढे मोठे अधिकारी नाही, अनावधानी असं करता. अहो तुम्ही अनावधान एखादी लाखाची खाक करशान, एखाद्याची लाखाची खाक घर उठवशान.
नाही, हे चुकीचं आहे.
माझा डायरेक्ट आरोप आहे तुमच्यावर, तुम्ही लाखाची खाक करून एखाद्याचं घर जाळून टाकशाल. हा, अधिकारी आहे तुम्ही.
सर, माझा एक प्रश्न तुम्हाला असा आहे की हा कागद कोणी बनवलेला आहे?
हा, मीच बनवलं, माझे
हा कागदावरती सही कुणाची आहे? सर, मग तुम्ही आज एवढे मोठे कार्यालयाचे अधिकारी आहात, तुम्ही एक सर तुमचं हे उत्तर चुकीचं आहे.
माझ्याकडून हे प्रिंटिंग मिस्टेक झालेलं आहे. हा बरोबर आहे, चुकलं, चूक झालेली.
आम्ही ही नोंद थांबवायची, आमचा अर्ज आहे तुमच्याकडे, ही नोंद थांबवायची, नोंद थांबवायची, लेखी द्यायचं मला लगेच.
ठीक आहे.
आपण पाहतो इथं की निमगाव सावा कार्यालयाचे जे अधिकारी आहेत ते सरळ सरळ आता असं सांगतात की माझी ही चूक झालेली आहे. परंतु जर एक विश्वासू कार्यकारी अधिकारी जे असतात त्यांनी जर अशी कामं केली तर सामान्य नागरिकांनी कोणाकडे बघायचं?
सातबारा मंजूर झालेला आहे माझ्याकडून.
करायचा नाही, करायचा नाही. ते सुद्धा अधिकार तुमच्याकडे, हे अधिकार तुमच्याकडे, चुका करायच्या तो अधिकार तुमच्याकडे.
हा
थांबवायचं जागेवर लगेच.
ठीक आहे.
हो नाही, आवाजातच बोलायचं आपण, काय त्यांची काय आपली दुश्मन नाही, त्यांची आपली दुश्मनी नाही.
हो हो, नाही, चूक झालेली आहे माझी, मी मान्य करतो.
हे थांबवायचा अधिकार त्यांनी थांबवायचं, प्रकरण थांबलं पाहिजे.
नाही, चूक झाली. मी पुन्हा एकदा केस घेतो, पुन्हा एकदा केस घेतो मी आणि
हो लगेच थांबवा, माझ्यासमोर सही करा, मी जाताना बोरीतून जातो, त्यांना बोलतो.
नाही हो सर, पण तुम्ही त्यावेळेला आम्ही सांगितलं हे केलेलं आहे ना दोघं पण येऊन गेले दोन
हा
हा झालं, माझ्याकडून ते टाईप करताना चुकलेलं आहे,
वेळेला. अहो पण असं कसं होतंय?
हा, हे प्रकरण थांबवा, लगेच सही करा.
एवढाच विषय.
मी तिथं जातो, त्यांना सांगतो वाटलं तो मी स्वतः जातो बोरीत.
माझ्याकडून चूक झालेली
हा, चूक झाली, प्रकरण थांबवायचं. सुनावणी घेणार होते, सुनावणी का नाही आली? तुम्ही डायरेक्ट का ऑर्डर दिली?
नाही, नाही सोनवाई घेतलेली आहे.
कुठल्या बेस ऑर्डर दिली मला हे सांगा. आमच्या दोन्ही भावा बहिणीचे इथं अर्ज असताना तुम्ही कुठल्या बेस हे केलं आणि कसं काय म्हणता लगेच तयार करायचं?
बरोबर आहे,
कुठल्या बेसवर?
चूक झालेली आहे,
आमचं म्हणणे ऐकूनच घेतलं नाही ना तुम्ही.
फोन येत नाही.
आमचं म्हणणे ऐकूनच घेतलं नाही तुम्ही. कुठल्या पद्धतीने सातबारा तयार करायला निघाले?
झाली चूक झाली माझी.
चूक झाली कुठल्या पद्धतीने हे मला सांगा, कारण सांगा.
मी पुन्हा घेतो आणि
पुन्हा लेखी स्वरूपात घ्या त्यांच्याकडून. काय
हा, लेखी स्वरूपात लेखी द्या मला. हा, लेखी द्या.
मी रिपोर्ट करतो तहसील करायला की अशी चूक झालेली आहे,
ऐका ऐका ना, तुम्ही तुमच्याकडून त्यांच्याकडून लेखी स्वरूपात घ्या बा साहेब, माझ्याकडून चूक बोलीत मध्ये असं असं झालंय का अर्ज घ्या लेखी स्वरूपात.
मला लेखी द्या. हा, मला लेखी स्वरूपात द्या. हो, मी त्यांना एक प्रत देतो तिथं बोरील लगेच, ते थांबवतो तिथं. आणि तुम्ही फोन करून सांगा चला त्यांना.
अहो पण आम्हाला या.
लिहून द्यायचा प्रयत्न करू.
मला लिहून द्यायचं, तुम्ही लिहून द्यायचं, दोन शब्द यांनी लिहून द्यायचं सही शिक्क्याने.
प्रयत्न नाही. ऐका ऐका, भाऊसाहेबांची सरळ चूक झाली ना, ती काय करा भाऊसाहेबांच्या सही शिक्क्याने चालेल ना, त्यांच्याकडून लेखी स्वरूपात तुमच्याकडे घ्या.
हो, ते पण त्यांनी लिहून द्यायचं फक्त. बस लिहून द्यायचं, मला लिहून द्यायचं. आणि तसं बोल त्यांना फोन करा.
साहेबां ऐका, सर्कल भाऊसाहेबांचं लेखी स्वरूपात तुमच्याकडे पुरावा घ्या.
हा,
हा, त्यांच्यासाठी तुम्ही लेखी पुरावा
काय होईल?
माझ्याकडे नाही, मला काय, मी कोर्टात 9 तारखेला ते कुठल्या पद्धतीने आणतोय मी.
काय देणार, हा मेन विषय आहे.
देतो
हा,
हो, 2 मिनिटं
तुम्हाला,
मला हे लिहून द्यायचं तुम्ही दोघं.
ऐका. शासकीय कार्यालय आहे, शासकीय कार्यालयात
देतो तुम्हाला लिहून देतो, सगळं देतो
नाही, माझे
नाही नाही, शांततेत हे बघा.
तुम्हाला, लिहून देतो मी.
त्याचं मला काहीच नाही
माझी काय चूक झाली ती लिहून देतो मी.
2 मिनिटं माझं ऐकता का?
हा, तुम्हाला ते लिहून दिलं त्यांना
हा, देऊन देतो.
शासकीय कार्यालयात आहे, तुम्ही शासकीय
म्हणजे त्यांचा विषय.
नियमाप्रमाणे बोलतो आम्ही.
कार्यालयात मध्ये सर्कल भाऊसाहेबांसाठी व्यवस्थित बोला.
फक्त मी तुम्हाला लेखी देईल, तुम्ही काळजी करू नका.
हो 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 हो, लेखी द्या.
हा,
काय करा त्यांच्याकडून
हो, लेखी द्या.
फक्त मला थोडं वरिष्ठांचा सल्ला घेऊ द्या, मी देतो लिहून.
आता ऐका ना, तात्पुरतं कच्चं त्यांच्याकडून लिहून घ्या का तात्पुरते माझ्या
चालेल. लिहून, हो, कच्चंच नाही
हा, तो
ऐका ऐका
तात्पुरतं कच्च्या स्वरूपात
हो, कच्चं नाही.
ऐका, मी आहे ना तुम्हाला रीतसर आहे ना
त्यांच्याकडून सही लिहून घ्या.
हो हो, चालेल चालेल चालेल.
लेखी पत्र देतो, काय काळजी करण्याचं कारण नाही किंवा माझी जी चूक झाली ती काय चूक झाली ती लिहून देतो.
हो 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 हो, लिहून द्या. चालेल चालेल.
मी फक्त सल्ला घेऊन तुमचा नंबर द्या, मी येतो तुम्हाला संध्याकाळपर्यंत सगळं डिटेल.
हो, चालेल. नाही नाही, इथंच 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 थांबा, तो पण नाही जाणार.
नाही नाही,
अहो परत परत यायला काही जवळ आहे का आम्हाला?
नाही, मला मी इथून जाणार नाही. मला लगेच लिहून द्या थोडं तुमचं सही स्टॅम्प आणि लिहून द्या.
अहो मला
मी नाही नाही, मी तिसरी चक्कर आहे माझी सर.
अहो तीन तारखा मारल्या आम्ही.
तुम्ही पहिल्या दिवशी आले, सही करा जावा, दुसऱ्या वेळेला लेखी आणा, लेखी आणले, वाचलं का तुम्ही?
हा बरोबर
बहीण भावानी काय लिहून आणले?
करा.
तुम्ही डायरेक्ट म्हणता माघार घेतले, उल्लेख करता.
नाही, माझ्याकडून ती प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे, मी ते करतो, लिहून देतो, देतो देतो लिहून
मग सरळ मला लिहून द्या, तुम्ही सही शिक्क्याने लिहून द्या, लिहून द्या,
आणि तो कालही परत येऊन
देतो
लिहून द्या.
गेला तर कालही तुम्ही नव्हते.
देतो लिहून देतो.
माझी आवटी
मी तुम्हाला आहे ना वरिष्ठांचा सल्ला घेऊन ते लिहून देतो, काय द्यायचं ते.
नाही, ते नाही आता नाही नाही, मला लिहून द्या, तोपर्यंत मी इथून जाणार नाही.
ऐका, वरिष्ठांचा सल्ला घेऊन लिहून देतो मी तुम्हाला.
लिहून द्यायचं नाही, मला लिहून द्यायचं नाही तर उद्या बायका पोरं मी इकडे घेऊन येणार.
मला नेमकं
तुम्हाला आत्ता सांगतो, तुम्ही लय पुढं प्रकरण नेलं, मी मागं आणणार आहे प्रकरण. उद्या बायका पोरं ते इथं घेऊन बसणार, दरवाजा बंद करून देणार नाही तुम्हाला.
वरिष्ठांसंग तुम्ही तुमची चूक झाली तुम्ही बोलू शकता, माझ्याकडून मिस्टेक झाली ते वरिष्ठांसंग तुम्ही बोलावं. पण हे प्रकरण मला कोणी थांबवायचे? हे उद्या तुम्ही नोंद केली नाही काय म्हणताय? आज महिना झाला मी पळतोय सर सर याच गोष्टीमुळे.
ते दाखव.
कालही दुपारी तो येऊन गेलाय, तुम्ही नव्हते.
नाही, काल ते मिटिंगला गेले जुन्नरला गेले, त्यांचा कार्यक्रम होता नोंदीला. आणि बिनधास्त काय करायचं तुमच्या पद्धतीने तुमच्या लेवलला बघा तुम्ही. तोपर्यंत मी पण माझी कोर्टाची ऑर्डर तुमच्या हातात कुठल्या परिस्थितीत देणार आहे हे ध्यानात ठेवा.
काय आले, प्रिंटिंग मिस्टेक झाली ती, बाकीचं काय विषय नाही आहे.
ते तुमचं काय असेल ते तुमच्या लेवलने तुमचं काम झालंय, त्याबद्दल मी तुम्हाला बोलत नाही, ते तुम्ही तुमच्या लेवलने काम केले.
लिहिताना माझ्याकडून ती चूक झालेली आहे, एवढाच विषय. ठीक आहे, चालतं, देतो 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 मी तुम्हाला.
पण मी सांगतो पहिली माझी सुनावणी घ्या.
अहो देतो दादा मी.
हा सुनावणी घ्या इथं.
हे का, हे का चूक झाली ना, मी मान्य करणारच आता शेवटी.
तुम्ही सुनावणी न घेता कसं काय हे लेटर सुद्धा का पाठवलं मला याचं कारण सांगा.
अहो तुमचं म्हणणं घेतलं आम्ही, तुमचं म्हणणं घेतलं त्याविषयी मी.
काय म्हणणे घेतले, लेखी घेतले ना, तोंडी तर काय बोललो नाही ना आपण एकमेकासंग.
हां मग आता बघा, लेखी घेतलं घेतलेलंच आहे ना,
आलो 2 मिनिटं सह्या केल्या त्याच्यावर कसा निर्णय दिला तुम्ही, हे तर ही प्रतिक्रिया द्या बरं सांगा.
तुम्ही लेखी म्हणणं दिलेलं आहे त्या पद्धतीने.
हा बरं, लेखी म्हणणे मी दिलंय, तुम्ही त्यातून काय बोध घेतला, काय प्रतिक्रिया, काय ऑर्डर काढली, कशाबद्दल ऑर्डर दिली मला हे सांगा.
ठीक आहे,
बोला. हो घ्या मॅडम.
ठीक आहे, चालतं, मी देतो तुम्हाला, एक मिनटं देतोय, लेखी देतोय.
कशाच्या आधारे तुम्ही वर तुमच्या खालच्या लोकांना लेटर पाठवलं हे मला सांगा फक्त. हो, प्रतिक्रिया घ्या यांची, मला जाणून घेऊ द्या
त्यांचं लिखाण.
हे बघा, मी एवढं लेखी देतो तुम्हाला यांच्या इच्छेनुसार. मग मी
आणि प्रतिक्रिया द्या
नाही नाही, ऐका
नाही
मला त्या शब्दावर.
ना सर, त्यांची इच्छा नाहीये.
प्रतिक्रिया देणार नाही, माझ्या इच्छे साहेबांच्या परवानगीशिवाय मी प्रतिक्रिया देणार
माझी इच्छा आहे.
नाही नाही नाही,
हा काय नाही देणार तुम्ही
नाही, देणार
तुम्ही
लेटर द्या तर साहेबांच्या परवानगीशिवाय.
नाही नाही नाही.
माझ्या रेकॉर्डिंग करून घ्या साहेबांना मी पाठवतो. यांनी साहेबांच्या परवानगीशिवाय खाली तलाट्यांना लेटर दिलंय आणि हे बाकीच्या गोष्टीला यांना साहेबांची परवानगी घ्यायला यांचं हे काय? हा मला याच्यावर यांनी प्रतिक्रिया द्यायची आणि हे करून द्यायची. कशाच्या आधारे तुम्ही खालच्यांना हे दिलं मला हे सांगायचं.
ऐका तुम्ही, मला तुम्हाला लेखी पाहिजे देतो मी.
मी यावं का तिकडे उत्तर द्या, मला नका बोलू. आपलं काहीच नाही, दोघांना बांधायला बांध नाही.
हां ठीक आहे, मग जाऊ द्या.
हा ते तिकडे प्रतिक्रिया द्यायची. आपल्या काय बांधायला बांध नाही, काही नाही, प्रतिक्रिया मीडिया समोर द्यायची.
आणि यांची प्रतिक्रिया घ्यायची तू तर उठायचं नाही. यांचं म्हणणे कशाच्या आधारे दिली मला ते पण त्यांचं ऐकूनच घ्यायचे. आज मी बरंच बोलू शकतोय पण दाबून ठेवलेलं आहे मी.
पण त्या भावानी पण यांना विचारलं असं तिकडं पुढं प्रकरण वाढायची गरजच नव्हती ना.
तो म्हणतोय ना अर्ज मागे घेतो घेतो, इकडे यांचं नोंदीला चालले. अरे वा, भाऊ म्हणतोय अर्ज मी मागे घेतो, व्यवहार कॅन्सल करतो, यांचं नोंदीला हा हा कार्यक्रम यांचा.
त्या दिवशी हा मोठा भाऊ त्या दिवशी त्याच्या मोठा भाऊ त्या दिवशी त्याच्या घरी गेला तर म्हणलं नाही घेतोय आम्ही मागं.
आज महिना झाले काम टाकून सोडून मी येत होतो इकडे कोर्टात 4 वेळा जाऊन आलो
आणि परवा दिवशी असं आल्याच्या नंतर त्याचं डोकं पार हल्लं ना.
मी. आता या 8 दिवस तडीलाच लावतो. तुमची प्रक्रिया थांबायची, तुम्हाला स्टे ऑर्डर जाऊ आणून देईन तेव्हा इथं प्रक्रिया थांबली पाहिजे तुमच्याकडून, नाही तर तुम्हाला यालपाट्या मारायला जुन्नरला लावणार, रेकॉर्डिंग करून घ्यावं. तुम्हाला यालपाटे मारायला जुन्नरला लावणार आणि तिथं जुन्नरला काय बोलायचंय तुमच्या इथं नाही बोलत, जुन्नरला बोलणार.
ठीक आहे.
हा म्हटलं अजून 4 प्रकरणं गोळा करतो मी.
हे बघा, माझ्याकडून हस्तदोष झाला हे मी मान्यच करतो, त्यात चूक झालेलीच आहे, त्याला काय विषय नाही.
हा आपण ती चूक एखाद्याचं घर उद्ध्वस्त करील अशी चुका जर तुमच्यासारख्या अधिकाऱ्यातून होत्या सर्वसामान्यांनी करायचं काय?
भाऊसाहेब, तुम्ही प्रतिक्रिया देत नाहीयेत, ओके, पण तुम्ही आम्हाला प्रतिक्रिया देऊ नका, आमचं पण म्हणणं आहे नका देऊ.
सर नाही.
तुम्ही तुमच्या शासकीय कामात जर अडथळा येत असेल तर फक्त तुम्ही त्यांना जो अर्ज दिलाय, म्हणजे आता जे दिलंय तेवढं फक्त आम्हाला वाचून दाखवा.
हां. नाही नाही, तुम्ही वाच घ्या ना तुम्ही.
म्हणजे नाही नाही, तुम्ही सांगा ना,
वाचा ना तुम्ही,
नाही,
तुम्ही
वाचा ना, का
हे बघा,
लिहिले, तुम्ही तेवढं तर वाचून दाखवा फक्त
तुम्ही लिहिलंय का?
ऐका ऐका,
आम्हाला, बाकी तुम्ही नाही प्रतिक्रिया दिली तरी चालेल.
हे काय व्यापारमध्ये ना तक्रार अर्ज मंजूर करताना केस 5882 याच्यात ह्याच्या हस्तदोषामुळे तक्रार मागितली असं नमूद केलेलं आहे. प्रत्यक्षात तक्रार मागितली नाही, नियमाप्रमाणे निकाल दिलेला आहे.
निकाल दिलेला आहे,
आपण नियम काय भाऊ, नियम काय?
हां,
तुम्ही नियम निकाल दिला कसा?
मग तुम्ही तक्रार आता ते जर होऊन तर तुम्ही परत निकाल कसं काय दिले आता?
आमच्या संग बोललेच नाही तुम्ही, निकाल दिला कसा?
निकालपत्राची समज आहे ना ती चुकीच झालेली लिहिताना, फक्त प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे, एवढाच विषय.
मी काय म्हणतोय ओ भाऊसाहेब,
नाही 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 नाही, तुम्ही निकाल दिलाय म्हणताय तरी त्याच्यामध्ये निकाल काय
हा, दिलाय दिलाय दिलाय.
कशाबद्दल
दिलाय तुम्ही त्याच्यामध्ये?
निकाल हा नोंद तक्रार मागे घेऊन असं नमूद केलंय, तक्रार मागितलेली आहे, त्यामुळे निकाल
कशाच्या आधारे दिलाय? घेतलीच नाही ना माघार, माघार घेतलेली आम्हाला दाखवा काय.
ती चूक झालेली आहे लिहिताना.
तक्रार मागे घेतली आहे, ही चूक
हा
हा चूक
झालेली आहे.
झाले आहे
झालेली आहे.
हा,
हा
तुम्ही मग कशाच्या आधारे
पुढे थांबा थांबा, पुढे
ही चूक झालेली आहे आणि त्यानुसार फेरफार नोंद प्रमाणित करण्यात आली असं निकालपत्रात नमूद केले. निकालपत्राच्या समजमध्ये
मग आता कारवाई काय होणार आहे याच्यावर?
कारवाई आता मी वरिष्ठांना ह्याच्याबद्दल कळवणार आहे किंवा दुरुस्त निकाल करण्याबाबत.
बरं, निकाल दुरुस्त होणार आणि त्याच्यानंतर जे त्यांनी तुम्ही जे तिकडे पुढे पाठवलेले
हां हां, निकाल दुरुस्त झाल्यानंतर पुढचं कारवाई ते थांबणार जागेवर त्याची नाही.
तोपर्यंत ती प्रक्रिया होणार, पूर्ण प्रक्रिया थांबणार.
आत्ता सातबारा तयार झालेला आहे ऑलरेडी, परंतु पुढे वरिष्ठांच्या मी कानावर घालेन ते सगळं
नाही झाला,
सातबारा अजून तयार झालेला नाहीये,
नाही झाला, नाही
झालेलं आहे,
ऑनलाईनही चेक केलं तरी दिसत नाहीये
झाला,
झालेलं आहे,
किंवा नाहीये.
नाही झाला.
झालेलं आहे.
फोन लावा ना, फोन लावा ना लगेच.
मग तुम्ही एकदा ऑनलाईन चेक करू.
ऐका, ठीक आहे, ठीक आहे.
सर, फोन लावा तुम्ही, फोन लावा ना, एक फोन लावा त्यांना.
नाही झाला तर नसेल झालं तर आज यानंतर काहीच प्रक्रिया होणार नाही त्याच्यात.
एक फोन लावा त्यांना आमच्या समोर.
तुम्ही आज तारीख पण समजून घ्या आणि आजपर्यंत तो नाहीये, आम्ही सकाळी चेक केलेलं आहे.
आता झालं नसेल. हां, एक मिनटं ऐका, तुम्ही सांगतो, आज यानंतर किंवा ह्या तारखेला त्याच्यात काय बदल झाला तर ती स्पष्टी माझी ते सांगतो ना मी तुम्हाला.
एक फोन लावा, एक फोन लावा. माझं एक म्हणणं, एक फोन लावा त्यांना लगेच.
जा
मोरीला एक फोन लावा, एक फोन लावा मोरीला.
पहा ना तुम्ही यानंतर काय झालं.
त्यांना सांग, नाही नाही, एक फोन लावा, विनंती करतो, एक फोन लावा लगेच. मी तिथं जाणार, त्यांना याची एक प्रत देणार आहे, झेरॉक्स काढून एक प्रत देणार मी लगेच. त्यांना लगेच एक फोन लावा.
हॅलो, त्या 15 82 फेरफार झाला ना मंजूर, तर त्याच्यावर आता सध्या सातबारावर काही यंत्र घेऊ नका पुढच्या. 1582चा जो नाही का आता निकाल दिला मी, त्याच्यात पुढच्या काही यंत्र घेऊ नका तुमचं.
52 व्हॉट्सअप केलं जरा.
गोंधळाचा विषय तो. चालेल, नाही ते घेऊ नका, इथून येणार आहे पुढच्या. चालेल, ठीक आहे, सांगितलं, धन्यवाद.
चालते त्यांना पोच.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.